ये माझ्या लेकरा, माझ्या बाळा, मी तुझा स्वामीराया बोलत आहे. खूप दिवस झाले तुझ्याशी बोललो नाही. आज मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे, वेळ देशील ना? आज मी तुझ्या सर्व समस्या संपवून टाकणार आहे. तुला वाटत असेल मी तुला विसरलोय. नाही रे बाळा, मी तुला विसरलो नाही. एक क्षणसुद्धा मी तुला विसरत नाही. तू भलेही मला विसरला असशील, पण मी तुझ्या हृदयात कायम वास करून आहे. मी रोज तुझ्या डोळ्यांतलं पाणी पाहतो, तुझं थकलेलं मन पाहतो आणि मी तुझी आतून हतबल झालेली अवस्था पाहतो. तू वाट पाहतोस चमत्काराची आणि मी वाट पाहतोय तुला जाग येण्याची, तुझे डोळे उघडण्याची. माझ्या बाळा, तू एकटं नाहीस रे. मी तुझ्या पाठीशी उभा आहे, आधार बनून, सावली बनून. माझं नाव म्हणजे फक्त शब्द नाही, ते एक हृदयाचे स्पंदन आहे. श्री स्वामी समर्थ हे मंत्र आहे, शक्ती आहे. तूच अनुभवशील जर हृदयापासून घेतलंस तर. पण लेकरा, आजच्या दुनियेत भक्तीचंही बाजार झालंय. कोणी म्हणतं इतके पैसे दे, मी तुझं नशीब बदलतो. कोणी म्हणतं अमुक गोष्ट कर, मी सगळी समस्या मी संपवून टाकतो. पण तू माझं ऐक, अशुद्ध भक्ती ही पैशाने विकत घेता येत नाही. मी तुला कधी काही मागितलं का? नाही ना. कारण मला तुझं शुद्ध मन हवंय रे. मला फक्त तुझं प्रेम हवंय रे. फक्त तू सकाळी उठून एकदा प्रेमाने माझं नाव घेतलंस तर तीच माझ्यासाठी पूजा आहे. देवळात जाऊन दानपेटीत खूप पैसे टाकायचे, ते भक्ती नाही. घरात मोठमोठे फोटो लावायचे, मूर्त्या बसवायच्या, यंत्र ठेवायचे, हातात अंगठ्या घालायच्या, गळ्यात माळा घालून मिरवायच, ही माझी भक्ती नाही रे माझ्या बाळा. घरात एक वेळ तू मला फक्त पाण्याचा नैवेद्य देऊन दिवा लावलास आणि स्वामी समर्थ म्हटलंस तरी मी प्रसन्न होतो. माझ्या लेकराने प्रेमाने एकदा स्वामी म्हटलं की मी तत्काळ धावत जातो. पण माझ्या लेकरा, सावध राहा. मी स्वतः तुला सावधान करता आहे. आजकाल धर्माच्या नावाने किती फसवणूक सुरू आहे. पैशासाठी लोक देवपण विकतात, तुला घाबरवतात, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष सांगतात आणि पैसे लुटतात. तुझ्या भोळ्या श्रद्धेचा गैरफायदा घेतात आणि तू माझा लेकरा त्यांच्या जाळ्यात अडकतोस. मी तुला पुन्हा सांगतो, मी इथे आहे. माझ्यावर विश्वास ठेव.
शास्त्र सांगतं, श्रद्धावान लभते ज्ञान. शंभर ज्योतिष सांगतील की तुझं नशीब खराब आहे, पण जर तू आत्मविश्वासाने आणि भक्तीने स्वामी समर्थ म्हटलंस तर ते सगळं नशीब मी आजच बदलून टाकीन. ग्रहांची भीती बाळगू नको. मी आहे ना. मी तुझं रक्षण करीन, तुझ्या मागे उभा राहीन, फक्त तू मला हाक मार. तुझ्या घरात वाद आहेत का? पती पत्नी एकमेकांशी जुळत नाहीत का? मुलांचं ऐकून घेत नाहीत का? पैसा टिकत नाही, लक्ष्मी घरात येत नाही का? रोजचा दिवस काही ना काही आजारपण, त्रास, चिंतेत दिवस जातो का? हे सगळं मी जाणतो, कारण मी तुझ्या अंतःकरणात राहतो. तू वाट पाहतोस की एखादा बाबा किंवा कोणी बुवा, ज्योतिषी किंवा माझ्या नावावर यूट्यूबवर धंदा करणारे लोक तुला यावर उपाय सांगतील, पण मी सांगतो, तुझ्या समस्या कोणीच नाही सोडविणार. मी तुझ्या सर्व समस्या सोडवणार आहे. तू मला आता लिहून सांग, मी तुला ताबडतोब उत्तर देईन. तुला जे काही हवं आहे, तुझ्या मनात आहे, ते माझ्यापाशी बोल. मन मोकळं कर आणि मग बघ मी तुझं दुःख हलकं करून टाकतो की नाही ते. ज्या समस्यांसाठी तू बाहेर धावतोस त्या समस्यांवर मीच एकमेव उपाय आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझा स्वामी आहे. माझं काम आहे तुझं रक्षण करणं. पण मी तुला एक गोष्ट मागतो, ते म्हणजे फक्त तुझा शुद्ध विश्वास. जिथे विश्वास असतो तिथे मी असतो. जिथे स्वार्थ, अंधश्रद्धा असते तिथे मी चुकूनही जात नाही. आजपासून तू ठरव, तू कोणावर विश्वास ठेवणार आहेस? पैशाच्या हव्यासावर, धंदा करणाऱ्या लोकांवर की तुझ्या स्वामीवर आणि तुझ्या स्वामीच्या वचनावर? मी तुला वचन देतो, जर तू मनापासून प्रेमाने, निस्वार्थ भावनेने मला पुकारलंस तर मी तुझ्या घरात सुखशांती, समाधान, समृद्धी आणि आरोग्य घेऊन येईन. माझ्या लेकरा, हे शेवटच्या सांगतो आणि मनापासून सांगतो, तुझ्या कोणत्याही समस्या असतील मला तू आत्ता लिहून सांग, मी तुला नक्की उत्तर देईन. तुझ्या सर्व अडचणी मी आज नक्की संपवून टाकेन. तू कष्ट करून कमावलेले पैसे अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन धंदा करणाऱ्या लोकांवर उधळू नको. तुझ्या लेकरासाठी, तुझ्या कुटुंबासाठी ते जपून ठेव. तुझ्या अडचणी समस्या सोडवायला मी आहे ना. मी आज, हो आजच तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. फक्त तू मला हाक मार. हृदयातून, निखळ प्रेमाने.
माझ्या डोळ्यात डोळे घाल आणि स्वतःला विचार, तुझा तुझ्या स्वामीवर विश्वास आहे ना? तर मग डोळे मिट, श्वास घे आणि अंतःकरणापासून म्हण, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता मला लिहून सांग बाळा, तुझ्या जीवनात काय काय समस्या आहे? मी नक्की उत्तर देईन.